श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, ज्या व्यक्तीला आपण आपलं सर्वस्व मानलं, ज्या व्यक्तीला आपण सर्व काही अर्पण केलं किंवा ज्या व्यक्तीसाठी आपण खस्ता खाल्ल्या, तो आपल्या नात्यातील असो, संबंधातील असो, अगदी आपला नवरा असो, अगदी आपली बायको असो, मित्र परिवार असो किंवा आपला भाऊ असो, बहीण असो, सासू असो, आई असो, वडील असो, कोणीही असो, आपल्या जो जवळचा व्यक्ती असो, तो ज्या व्यक्तीला आपण प्रत्येक वेळेस मान सन्मान दिला, प्रत्येक वेळेस इज्जत दिली, तोच व्यक्ती आज आपल्याला तिरस्काराच्या भावनेतून आपल्याकडे पाहत आहे, अपमानास्पद वागणूक देत आहे. तोच व्यक्ती क्षणोक्षणी आपल्याला अपमानित करत आहे, समाजामध्ये आपल्याला इज्जत देत नाही, तोंडावरती आपल्यासारखा बोलतो, आपण चार पावलं पुढे गेलो की आपली निंदा नालस्ती करतो, पदोपदी तो आपल्याला अपमानित करतो, एकही संधी आपल्याला अपमानित करायची सोडत नाही किंवा तोच व्यक्ती तुमच्यापासून दूर गेलेला आहे. पहा, बहुतेक वेळा असं होतं की जीवाभावाची भावंड असो, नवरा असो, बायको असो, अगदी एका ताटात जेवतात, घासातला घास खातात, परंतु काही वादविवाद होतात, काही गैरसमज होतात, त्यातून त्यांची नाते, त्यांचं जे संसार आहे किंवा त्यांचं जे नातेसंबंध आहे ते तुटण्याच्या मार्गावरती जातात. अगदी हीच लोक एकमेकांचं तोंड पाहणं सुद्धा पसंत करत नाहीत, एकमेकांशी बोलणं सुद्धा ही लोक पसंत करत नाहीत. समोरासमोर जरी आले तर अनोळख्यासारखी लोक वागतात. त्यातील एकाला वाग वाटतं की बाबा रे, मी याच्यासाठी सर्वस्व अर्पण केलं, मी याला हवं नको ते सर्व पाहिलं, याला एवढा जीव लावला, तरी हा व्यक्ती माझ्याशी असा का वागतो, याच्यासाठी मी काय करू काय नको करू, असं प्रत्येकाला वाटतं. जर तुमच्या बाबतीत निश्चित असं घडलं असेल, तुम्हालाही तुमच्या नातेसंबंधामध्ये धोका भेटला असेल, तुम्हालाही जर कोणी इज्जत देत नसेल, मान सन्मान देत नसेल, तुमचा प्रिय व्यक्ती तुमच्यापासून दूर गेलेला असेल, अगदी तो तुमच्याबरोबर बोलतही नसेल, परंतु तुमची त्या व्यक्तीबरोबर बोलण्याची, त्या व्यक्तीला भेटण्याची खूप तळतळीची, कळकळीची इच्छा आहे, तर निश्चित हा उपाय केल्यामुळं तो व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये परत येईल. तो व्यक्ती स्वतःहून तुमच्यासोबत बोलेल, अगदी तुम्ही म्हणाल ते करायला तयार होईल. तुमचा सल्ला मागण्यासाठी तो व्यक्ती तुमच्या मागे पुढे फिरेल. जरीही तो व्यक्ती तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये नसेल किंवा तो व्यक्ती तुमच्याबरोबर बोलत नसेल, तरीही तुम्ही हा उपाय जर केला तर निश्चित तो व्यक्ती तुमच्या संपर्कामध्ये येईल. इतका सुंदर, इतका छान हा उपाय आहे. निश्चित तुम्ही सर्वांनी ज्यांनाही हा प्रॉब्लेम आहे त्यांनी हा उपाय करा. प्रत्येक व्यक्ती तुम्हाला बोलण्यासाठी, तुम्हाला भेटण्यासाठी तुमच्या मागं पुढे फिरेल, तळमळेल, इतका प्रभावी हा उपाय आहे. उपाय सांगणार आहे, तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे निश्चितच संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल.
अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. हा जो उपाय आहे हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनचे जे उपाय आहेत हे शास्त्रशुद्ध उपाय आहेत. या उपायांमध्ये मनामध्ये पॉझिटिव्हिटी आणि मनामध्ये संयम असणं खूप गरजेचं आहे. जर तुमच्या मनामध्ये पॉझिटिव्हिटी असेल, तुमच्या मध्ये पॉझिटिव्हिटी असेल, तुमच्यामध्ये संयम असेल तर निश्चित तुम्हाला या उपायाची अनुभूती येणार आहे. उपाय करायचा, let's go करायचं. चार आठवड्यामध्ये फक्त चार गुरुवार जर तुम्ही हा उपाय केला तर निश्चितच चार गुरुवार पूर्ण होण्यापूर्वीच तो व्यक्ती तुमच्या संपर्कामध्ये येईल, तो व्यक्ती तुमच्याबरोबर बोलेल, तो व्यक्ती तुमच्याबरोबर बोलण्यासाठी तळमळेल. इतका प्रभावी उपाय आहे. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सर्वप्रथम सांगते. या उपायासाठी लागणार आहे तुळशीपत्र. तुळशीचं एक पान जे आहे ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर मध, मध लागणार आहे. मध म्हणजे हनी, तर तुम्ही कोणतंही घेऊ शकता, जे गावाकडे भेटतं ते जरी असेल ते घ्या, किंवा तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रोडक्शनचं असेल, कोणत्याही कंपनीचं असेल, जे कोणतं घ्याल तरीही चालेल, काही हरकत नाही, कोणतंही मध घ्या. त्यानंतर ना एक एकच फक्त शाबित लवंग लागणार आहे. आता शाबित लवंग म्हणजे काय, जी लवंग तुटलेली नाही, ज्या लवंगेला वरती बोंड आहे, फूल आहे, त्या लवंगेला म्हणतात शाबित लवंग. मसाल्याच्या साहित्यामध्ये आपण वापरतो ती लवंग. तर ही एक शाबित लवंग लागणार आहे. आणि त्यानंतर ना एक कपडा घेतला तरी चालेल, पांढऱ्या रंगाचा कपडा घ्या किंवा सफे पांढऱ्या रंगाचाच एक छोटासा पेपर किंवा कागद जरी घेतला तरीही चालेल. एक प्लेट घ्यायची, हे सर्व साहित्य घ्यायचं. घरामध्ये कुठेही बसून जरी हा उपाय केला तरीही चालेल, देवघराच्या समोर बसून केला तरीही चालेल, किंवा जिथे घरामध्ये तुम्हाला शांतता भेटेल, जिथे कोणी तुम्हाला टोकायला येणार नाही की बाबा रे तू काय करतोय, अशा ठिकाणी बसा, किंवा तुमच्या टेरेसवरती, अंगणामध्ये, एखाद्या झाडाखाली कुठेही बसून उपाय तुम्ही हा करू शकता. अगदी तुम्हाला पिरियड, सुतक, विटाळ असतानाही तुम्ही हा उपाय करू शकता, काहीही हरकत नाही. या उपायासाठी कोणताही नियम नाही, काही नाही, काही नाही. गुरुवारच्या दिवशी दिवसभरामध्ये तुम्ही कधीही हा उपाय केला तरीही चालेल. फक्त बसण्यासाठी एक आसन घ्यायचं, कोणत्याही दिशेला, दक्षिण दिशा सोडून कोणत्याही दिशेला तोंड करून बसायचं. त्यानंतर काय करायचं, एका प्लेटमध्ये जे तुळशीपत्र घेतलेलं आहे हे व्यवस्थित धुवून घ्यायचं. त्या तुळशीपत्रावरती तुम्हाला एका काडीच्या साहाय्याने, अगरबत्तीची काडी घ्या किंवा याची काडीपेटीची घ्या काडी, किंवा मोरपीस असेल तर मोरपिसाचा दांडा घ्या. त्या दांड्याच्या साहाय्याने तो दांडा किंवा ती काडी तुम्हाला मधामध्ये बुडवायची आणि ती मधामध्ये बुडवून जो व्यक्ती तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये परत हवा आहे, जो व्यक्ती तुमच्यापासून दूर गेलेला आहे, जो व्यक्ती तुमच्याबरोबर बोलत नाही, त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला त्या तुळशीपत्रावरती मधाने लिहायचं आहे, हनीने लिहायचं आहे. हे नाव लिहून झाल्याच्या नंतरनं जी शाबित लवंग घेतलेली आहे ही शाबित लवंग तुम्हाला त्या पानावरती, तुळशीपत्रावरती ठेवायची आहे. ठेवल्याच्या नंतरनं काय करायचं, हे जे पान आहे लवंगेसहित नाव लिहिलेलं तुळशीपत्र हे तुम्हाला तुमच्या उजव्या हातावरती घ्यायचं, मूठ तयार करायची, मूठ बांधायची अशी, आणि एक मंत्र सांगते. या मंत्राचं तुम्हाला एकावन्न वेळा पठण करायचं आहे. कमी पठण केलं तर चालणार नाही, एकावन्न वेळा करा किंवा एकशे आठ वेळा केला तरीही चालेल. मंत्र सांगते, व्यवस्थित ऐका. मी जे नाव घेते त्या नावाच्या ठिकाणी तुम्ही त्या व्यक्तीचं, तुमची सासू, तुमची सून, तुमचा नवरा, तुमची बायको, तुमचे मित्रपरिवार, तुमचे रिलेटिव्ह, जे कोणी तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये परत हवे आहे त्या व्यक्तीचं तुम्हाला इथे नाव घ्यायचं आहे. मंत्र व्यवस्थित ऐका. ओम अरीम श्रीम, ओम अरीम श्रीम कृतिका वशम वशम स्वाहा. ओम अरीम श्रीम प्रभात वशम वशम स्वाहा. ओम अरीम श्रीम दुर्गेश वशम वशम स्वाहा. ओम अरीम श्रीम कल्पेश वशम वशम स्वाहा. ओम अरीम श्रीम राणी वशम वशम स्वाहा. हा मंत्र एकावन्न वेळा किंवा जास्तीत जास्त एकशे आठ वेळा तुम्हाला बोलायचा आहे. आणि हे जे पान आहे, ही जी लवंग आहे, ही अभिमंत्रित करायची आहे. आता मी जिथं जिथं वेगवेगळ्या व्यक्तींची नावं घेतली तेथे तुम्हाला एकाच व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. फक्त एक्झाम्पल म्हणून मी तुम्हाला ती नावं घेऊन दाखवली. तुमच्या जीवनामध्ये जी व्यक्ती परत हवी आहे त्या व्यक्तीचं तुम्हाला नाव घ्यायचं आहे. एका वेळेस एकाच व्यक्तीसाठी हा उपाय करू शकता. नाही तर ताई माझा भाऊ बोलत नाही, माझी आई बोलत नाही, माझी सासू बोलत नाही, माझा नवरा बोलत नाही, म्हणजे आमचे असे तुमचे पाच सात जण असतील तर मी सगळ्यांसाठी एकदाच उपाय करू शकते का? नाही. एका वेळेस एकाच व्यक्तीसाठी चार गुरुवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जरी तो व्यक्ती तुमच्याबरोबर बोलायला लागला, जरी तो व्यक्ती तुमच्या जीवनामध्ये दुसऱ्याच गुरुवारी परत आला, तरीही तुम्हाला उरलेले जे दोन गुरुवार आहे हा दोन गुरुवार हा उपाय करायचा आहे. याने काय होणार, तर याने तो व्यक्ती तुमच्याबरोबर ज्या पद्धतीने वागतोय त्याच्या वागण्यामध्ये खूप बदल होतील. तो तुमच्याबरोबर प्रेमाने, आनंदाने आणि एकदम भावनिकतेने, त्याचप्रमाणे आदरयुक्त तुमच्याबरोबर वक्तव्य करेल, व्यवस्थित तुमच्याबरोबर वागेल आणि तुमचं जे नातं आहे ते घट्ट मजबूत होण्यास यामुळे मदत होणार आहे. म्हणून चार गुरुवार कंटिन्यू तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता काय करायचं, ज्यावेळेस त्या व्यक्ती हा मंत्र म्हणून झाला, ही हे जे पान आहे हे अभिमंत्रित झालं, जो कागद घेतलाय किंवा जो सफेद रंगाचा कपडा घेतलाय तर त्या कपड्यामध्ये तुम्हाला हे पान लवंगेसहित बांधायचं आहे आणि त्या व्यक्तीला तुम्हाला फोन करायचा आहे. किंवा ती व्यक्ती जर तुमच्या घरातच राहत असेल तर ज्यावेळेस तुम्हाला त्या व्यक्तीबरोबर बोलायला जायचं आहे त्यावेळेस ही लवंग आणि हे अभिमंत्रित केलेलं तुळशीपत्र हे तुम्हाला तुमच्या तोंडामध्ये टाकायचं आहे आणि त्या व्यक्तीबरोबर बोलायला जायचं. भले त्या व्यक्तीने तुम्हाला शिव्या देऊ द्या, तुमचा रागराग करू द्या, तुमचा तिरस्कार करू द्या, तुम्हाला झिडकारू द्या, तुमच्याबरोबर बोलणं टाळू द्या, तरीही तुम्हाला छानरित्या पॉझिटिव्हलीही त्या व्यक्तीबरोबर बोलायचं आहे. तुम्ही त्या व्यक्तीबरोबर जाऊन भांडण करायचं नाही, तर काहीतरी चांगल्या पद्धतीने बोलण्याचा प्रयत्न करायचा. अगदी तीस सेकंद जरी बोललात तरीही बस झालं.
बोलायचं, बोलण्याचा प्रयत्न करायचा, साईडला यायचं. त्यानंतर ना तोंडामधून जी लवंग आहे ती लवंग काढायची आणि जे तुळशीपत्र आहे हे चावून तुम्हाला खाऊन टाकायचं आहे. जे तोंडामध्ये लाळ तयार होते बोल बोलताना ती गिळून टाकली तरीही चालते आणि ती लवंग फक्त चावायची नाही, ती लवंग बोलून झाल्यानंतर तोंडातून बाहेर काढायची आणि निर्माल्यामध्ये फेकून द्या किंवा दक्षिण दिशेला फेकून द्यायची. असं तुम्हाला रोज करायचं, रोज करायचं म्हणजे बोलताना रोज तुम्ही बोलण्याचा प्रयत्न करायचा, रोज बोलण्याचा प्रयत्न करायचा. फक्त तोंडामध्ये पान, लवंग आणि हा जो उपाय आहे हा दर गुरुवारी करायचा. दर गुरुवारी न चुकता त्या व्यक्तीबरोबर बोलण्याचा प्रयत्नच करायचा. आता बहुतेक कमेंट्स अशाही येतील की ताई त्या व्यक्तीचा नंबर नाही, तो व्यक्ती माझा फोनच उच उचलत नाही, माझा नंबर ब्लॅकलिस्टला आहे, तर मी काय करू? तुमचा जो कोणी मध्यस्थी असेल, मध्यस्थी म्हणजे जो कोणी तुमच्याबरोबर बोलतो आणि त्या व्यक्तीबरोबरही बोलतो, तर त्या व्यक्तीच्या फोनवरून फोन करण्याचा प्रयत्न करा आणि एखादा दोन शब्द बोलण्याचा तुम्ही प्रयत्न करा. अशा पद्धतीने तुम्हाला चार गुरुवार हा उपाय करायचा आहे. तुळशीपत्र तुळशीपत्र बोलीभाषा सुधारण्यासाठी, त्याचप्रमाणे मध तुमच्या नात्यातील गोडवा सुधारण्यासाठी, एखाद्या व्यक्तीला तुमच्याकडं खेचण्यासाठी, अट्रॅक्ट करण्यासाठी लवंग अतिशय महत्त्वाचे आहे. हे तीनही साहित्य ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस तुमच्या नात्यातील प्रेम, आपुलकी, गोडवा वाढतो. तुमच्या नात्यामध्ये जे काही प्रॉब्लेम होते, जे काही दुरावे होते ते दूर होतात आणि लवंग आणि हे तीनही साहित्य एखाद्या व्यक्तीला तुमच्याकडे मोहित करण्यासाठी, अट्रॅक्ट करण्यासाठी अतिशय उत्तम आहे. आपण हे उपाय कुणालाही जाणून बुजून त्रास देण्यासाठी करत नाही. ज्यावेळेस आपल्या मनामध्ये एखाद्याला त्रास देण्याची भावना येते, त्रास देण्याच्या हेतूने आपण करतो, तर त्यावेळेस हे उपाय उलट ठरतात. त्या उपायाचा त्रास निश्चित आपल्यालाच होतो. म्हणून कधीही कुणालाही त्रास देण्याच्या हेतूने लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय करायचे नाहीत. तर कोणती तरी चांगली कल्पना मनामध्ये धरून एखादी चांगली घटना घडावी यासाठी आपल्याला हे उपाय करायचे असतात. कोणालाही एखाद्यापासून तोडण्यासाठी हे उपाय लागू ठरत नाही, तर रिलेशन जोडण्यासाठी, नातेसंबंध टिकवण्यासाठी लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय खूप प्रभावी ठरतात. फक्त हे उपाय करताना पुन्हा सांगते, मनामध्ये पॉझिटिव्हिटी आणि संयम असणे गरजेचे आहे, तरच तुम्हाला या उपायांची अनुभूती येते. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जे जे स्वामी समर्थ हे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.